नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दिलीप कांबळे सरांचा आजचा सेवापूर्ती गौरव समारंभ आयुष्यमान डी एस कांबळे सरांचा, त्यासाठी उपस्थित असलेले आपण सगळेजण तीस वर्षांची ही सेवा सार्वजनिक बांधकाम विभागातली आणि या सेवेचा आज कुठेतरी गौरव होतोय. आपण सगळेजण त्या निमित्ताने आज इथे एकत्र जमलो आहोत. आम्हा सर्वांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पहिले इंजिनियर म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या या दोघांच्याही प्रतिमेचं पूजन इथे संपन्न होत आहे.
सर सर इकडे बघा सर. एक एक मिनिट, थोडा हात थोडा.
शहराचे प्रथम नागरिक माननीय श्री नंदकुमारजी घोडेले यांचं करावा. के एम I Sayyad sir त्यांचं स्वागत करतायत. कृपया आपण सय्यद सरांचं स्वागत करावं.
आज या ठिकाणी आमचे परमस्नेही मित्र आयुष्यमान डी एस कांबळे साहेब यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मी सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आपणा सगळ्यांचे शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो की आपण आमच्या या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करीत असताना सेवानिवृत्त होणं हा एक आयुष्याचा भाग आहे आणि शासकीय नियमानुसार ज्या व्यक्तीचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होतात त्याला निवृत्त व्हावं लागतं. हा एक निसर्ग नियम आहे, शासकीय नियम आहे. परंतु तुम्ही आयुष्यमान दिलीप कांबळे साहेबांचा चेहरा बघा, वाटणार नाहीत आणखी दहा बारा वर्ष तरी की ते रिटायर होतील. आणि त्यांच्या चेहऱ्याचं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचं जे रहस्य आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे आणि त्याचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा असं मी नम्र आवाहन या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचं प्रयोजन असं आहे की जे कोणी कर्मचारी असतील, अधिकारी असतील, रिटायर होत असतील किंवा बदलून जात असतील, त्यांच्या आकांक्षा असतील, इच्छा असतील आणि इतरही काही गोष्टी असतील त्या पूर्ण व्हाव्यात आणि त्यांना निरोप देताना ते आमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत याची जाण त्यांना भासवावी आणि त्यांनी केलेल्या कार्याचा कृतज्ञता म्हणून गौरव व्हावा हीच भावना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रूपानं मी या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि याच भावनेपोटी हा आपण निरोप समारंभ, आपल्याला माहीतच आहे की ते एकतीस तारखेला रिटायर होत आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं सत्तावीस तारीख आज आपल्याला हा हॉल उपलब्ध होता. उद्या उद्या वगैरे नाही आहे आणि नंतर सुट्टी आहे. आणि आपल्या काळात जसं मार्चन होतं तसं काय आता मार्चन राहिलेलं नाही आहे. सगळ्या गोष्टी आता पी एम I एसवर झालेल्या असल्याकारणाने मार्चनचा काय तसा फारसा परिणाम नाही, परंतु सुट्टीच्या काळामध्ये सुद्धा मी ही संधी घेतो. बऱ्याच प्रमाणात माझे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी आवाहन करेल की एकोणतीस, तीस आणि एकतीस या दिवशी सुद्धा मला आदेश आलेला आहे की कर्मचाऱ्यांनी कार्यालयात काम करावं, याचं कडक पालन करावं, जेणेकरून कुठलाही निधी अखर्चित राहणार नाही आणि शासनाच्या धोरणानुसार तो सरेंडर वेळीच करावा लागणार नाही. ठीक आहे, एवढं बोलून या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे आदरस्थान लाडके मुख्य अभियंता साहेब एक पाच ते दहा मिनिटामध्ये या ठिकाणी विराजमान होणार आहेत. तत्पूर्वी आपण या कार्यक्रमाला त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढे नेऊया. Thank you.
Chhatrapati शिवप्रभूंना अभिवादन करून घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा कोटी कोटी वंदन करून.
तुम
सर इकडे, सर सर इकडे समोर बघा. अजून एक सर, स्माईल राहू द्या सर. सर थोडं मागे या.
सर एक मिनिट इकडे समोर बघायचं आहे सर. सर समोर बघायचं आहे. एक मिनिट सर, इकडे समोर बघा ना. हा इकडे समोर बघायचं आहे कॅमेरामध्ये सर.
समोर कॅमेऱ्यामध्ये सर. स्माईल नाही कोणाची.
इकडे बघायचं आहे समोर कॅमेरामध्ये. Okay, thank you.
अरे तू माझ्या बाजूला ना, दोघे जण सोबत.
सगळी प्रेमाची मंडळी आहेत, सगळेजण येतात, तुम्ही तिथे या, मी तुमचं नाव घेते, तुम्ही मला सांगा. संपादक सुनील शरणागत हे सुद्धा सत्कार करत आहेत कांबळे साहेबांचा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी स्वागत समारंभ चालू आहे, सर्वांनी शांततेमध्ये स्वागत समारंभ करावा. संबोधी अकादमी, संबोधी मित्रमंडळ व संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष माननीय समाजभूषण भीमरावदादा हत्तीअंबिरे व संबोधी परिवारातर्फे माननीय सेवाकृती गौरव समारंभ ज्यांचा आयोजित केलेला आहे, माननीय कांबळे साहेब यांचं या ठिकाणी.
एक मिनिट, इकडे समोर बघायचंय सर.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आमचे मित्र डी एस कांबळे साहेब, शासकीय नियमानुसार व नियत वयोमानानुसार आज निवृत्त होत आहेत. त्यांची सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जवळपास तीस वर्षाची सेवा त्यांनी चांगल्या प्रकारे व सर्वांशी हसत खेळत सर्वांशी हे करत सेवा चांगली पार पाडलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं त्यांनी ही जी सेवा केलेली आहे. त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो सार्वजनिक बांधकाम विभागाने व यापुढील त्यांचे आयुष्य सुख समाधानी व आरोग्यदायी जावो अशी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
समोर बसलेले कांबळे साहेबांचे आप्तस्वकीय, कंत्राटदार, पी डब्ल्यू डीमध्ये कर्मचारी, त्यांचे मित्रपरिवार, बंधू भगिनींनो, नियत वयोमान वयोमानानुसार श्री कांबळे साहेब एकतीस तारखेला रिटायर होत आहेत. त्यांच्या रिटायरमेंटनिमित्त आज साबा विभागाचे कार्यकारी अभियंता श्री येरेकर साहेब तसेच पी एल पेट्रोलियम यांनी जो सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमात ऑलरेडीच संचालन करणाऱ्या मॅडमनी कांबळे साहेबांबद्दल बरंच काही सांगितलं आहे. त्यांच्या सुरुवातीच्या लाईफपासून ते आजपर्यंत त्यांनी काय काय सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं आहे त्याबद्दल माझा त्यांचा साधारणपणे सात वर्षाचा सहकार म्हणजे सहयोग आहे. आम्ही सोबत राहिलेलो आहे इथे औरंगाबादला, तेव्हापासून मी त्यांना ओळखतो आहे. त्यांनी माझ्याकडे शाखा अभियंता म्हणून काम केलेलं आहे. साधारण म्हणजे औरंगाबादला आणि पैठण पाचोडला सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांची काम करण्याची प्रक्रिया आहे, ते काम करत असताना सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं जे योगदान आहे ते फार महत्त्वाचं वाटते मला. आपण ज्यावेळेस सेवेमध्ये लागतो, नोकरीमध्ये लागतो, तेव्हाच आपण सेवा म्हणजे एक आपण आपला पोटापाण्याचा व्यवसाय समजतो आहे. पोटापाण्याची आपली गरज भागवणं महत्त्वाचं असते आपल्याला, त्यामुळे आपल्या सेवेत लागतो. परंतु सेवेत लागल्यानंतर आपल्याला जे द्यायचं असते, ज्याच्याकडे आपण सेवा ज्याची आपली सेवा करतो तो महाराष्ट्र शासन, त्या शासनाला आपल्याला द्यायचं असते. त्यानिमित्तानं शासनाचं आपल्याला काही देणं लागते, यामुळे आपण जे काम करतो आहे त्याला सेवाभाव म्हणूया आपण. बुद्धिजीवी वर्ग बुद्धीच्या भरोशावर आपले उपजीविका करत असतो. ते करत असताना शासनाचे जे जे काम शासनाकडे नियोजन दिलेले आहे ते काम आपण करणे हे आपलं कर्तव्य असते आणि ते आपण करत करत असतो. हे करत असताना आपल्या पॅरलली आपलं कुटुंब असतं, समाज असतो. आपण ज्या समाजामध्ये वाढलो, ज्या समाजामध्ये आपला वावर आहे त्या समाजाप्रती आपलं काही देणं लागतं किंवा आपल्या कुटुंबाप्रती सुद्धा आपल्याला काय द्यायचं आहे आणि पर्यायानं आपल्याला देशाची सेवा करायची आहे. ह्या सगळ्या संयोग साधायचा आणि ते साधत असताना आपल्याला शासनाची इमानीद्वारे सेवा करायची, हे काम करणं फार महत्त्वाचं असतं. आणि हे मला वाटते कांबळे साहेबांनी केले आहे. त्यांच्या कुटुंबावर त्यांनी पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे. त्यांचे मुलं, तिन्ही मुलं इंजिनियर आहेत. एक मुलगा नोकरीमध्ये आहे, दुसरा पेट्रोलियम त्याचा पेट्रोल पंप आहे. सोबतच तो सुद्धा सामाजिक काम करतो आहे. म्हणजे वडिलापासून त्याने मुलांनी सुद्धा सामाजिक वारसा घे घेतलेला आहे आणि ते सामाजिक काम करतो आहे. या सेवापूर्तीच्या प्रसंगी मला त्यांना पुढच्या त्यांच्या भावी आयुष्यात शुभेच्छा देताना त्यांच्या त्यांना अपील करावे वाटते की आजकाल समाजसेवा करणारे लोक फार कमी झालेले आहेत. पोटभर लोकांची फार संख्या वाढत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो समाज फार मागासलेला आहे त्या समाजामधले काही निवडक बोटा मोजणारे अधिकारीच काम करतायत आणि त्या अधिकाऱ्यामधले सुद्धा काही टक्केच समाज समाजाकरता देत आहेत. तर मला या निमित्तानं त्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांनी सामाजिक काम फार जोमानं करावं. धार्मिक काम ते करतच आहेत. धार्मिक आणि सामाजिक कामामध्ये बराच फरक आहे. सामाजिक काम फार व्यापक स्वरूपाचं आहे. तर त्यामुळे समाजातले जे रंगलेले गांजलेले आहेत, दीन दलित आहे, त्यांच्याकरता त्यांनी अजून काम करावं एवढ्या त्यांना करून अपेक्षा व्यक्त करून मी त्यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जे मला ओळखतात त्यांना माहिती आहे की माझं पिंड काय आहे. संघर्ष करणे आणि आक्रमक ही माझी ओळख असली तरी जेव्हा परिवाराच्या वतीने इथे व्यक्त होण्याची वेळ आली तेव्हा थोडा आवाज घोगराच होतो, कारण वडिलांच्या बाबतीत बोलायचं. कारण आता जास्त काही बोलत नाही, थोडं ॲनिमल मूवीचा सारांश तुम्ही समजून घ्या, है ना, जेव्हा गोष्ट वडिलांची येईल तेव्हा. खरं तर खूप लकी समजतो आम्ही की वडिलांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे निरोप दिला जात आहे. रेग्युलर जर आपण पाहिलं तर त्यांच्या ऑफिस प्रिमायसेसमध्ये निरोप दिला जातो, पण त्यांना या एवढ्या मोठ्या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये निरोप दिला जात आहे. परिवाराच्या वतीने पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने सर्वांना सर्वांसाठी एक चांगला कार्यक्रम आयोजित करणार आहोत. खरं तर हा शासकीय कार्यक्रम आम्ही गृहीत धरत होतो, परंतु जसं ज्यांना ज्यांना माहीत झालं ते सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि त्यामुळे असं वाटलं की हा कार्यक्रम कार्यक्रमाची व्याप्ती वाढते, परंतु आपण सर्वजण या कार्यक्रमाकरता आलात त्याबद्दल सुद्धा आपले आभार आहेत.
सर स्माईल नाही, स्माईल नाही कोणाची, थोडं असं स्माईल सर्वांची.
वेट, इकडे समोर.
Hold hold. Sir smile नाही कोणाची, होल्ड.
एक मिनिट. वेट.
वेळातला वेळ काढून माझ्या या कार्याची पावती देण्यासाठी इथे आलेला आहात. हा जो कार्यक्रम आहे याची जी संकल्पना आहे ते आमच्या विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय अशोकरावजी येरेकर साहेब यांनी तयार केली. मी त्यांना विनंती केली होती की बुवा शासकीय काय आता आचारसंहिता चालू आहे आणि असा कार्यक्रम ठेवणं, राजकीय लोक येतील, काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होईल. पण साहेब म्हणले बुवा आता तुम्ही इतकी वर्ष अशा पद्धतीने जीवन जगलेलं आहे न भीता निर्भीडपणे, तर आता करायला काही हरकत नाही. म्हणून साहेबांच्या प्रोत्साहनाने अजून तीन दिवस जरी बाकी असले माझ्या सेवानिवृत्तीला तरी कार्यक्रम त्यांनी घडवून आणला. त्यांच्याबद्दल त्यांचं त्यांच्या सर्व कुटुंबियाचं आभारी आहे. आणि मला जी शासनाची सेवा करण्यासाठी तीस वर्षाचा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये वेळ मिळाला, त्याच्या अगोदर पाच वर्ष शिक्षकी पेशामध्ये होतो, असिस्टंट लेक्चरर म्हणून गव्हर्नमेंट टेक्निकल हायस्कूल परभणीला, तिथेही विद्यार्थी घडवण्याचा योग आला. हे कॉम्बिनेशन अठ्ठावन्न वर्षामध्ये मला तयार करता आलं. हे सगळं श्रेय माझी पत्नी, तिनं पूर्ण घर सांभाळलेलं आहे. माझ्या मुलांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. लहानपणापासून त्यांनी त्रास दिलेला नाही, कुठल्या गोष्टीविषयी त्यांनी हट्ट केलेला नाही, म्हणून मी आज इथपर्यंत हे करू शकलो. आणि खात्यामध्ये तर चांगले चांगले ह्याची जी कामं आहेत चॅलेंजिंगची, ती कामेसुद्धा मी अतिशय यशस्वीपणे पार पाडलेला आहे. येरेकर साहेब आल्यापासून माझी थोडीशी तब्येत बिघडलेली होती, तरी त्यांनी मला कुठला लोड येणार नाही याचं फार हे घेऊन, दक्षता घेऊन जिथं जिथं अवॉइड करता येईल तिथं तिथं मला न बोलवता त्यांनी स्वतः सब डिव्हिजनची धुरा अतिशय चोखपणे सांभाळलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं खूप आभार आभारी आहे.
निवृत्तीनंतर तुमची पुढची वाटचाल काय राहणार?
आता काहीच नाही, अजून काही ठरवलेलं नाही. हा, नंतर डिक्लेअर करू एखाद्या तारखेला.
सर तीस वर्षाचा कार्यकाळ, काही कटू आणि काही चांगले अनुभव?
हा. नाही, कटू कुठलेच अनुभव आलेले नाही. सगळे मित्रमंडळी आपले चांगलेच आहेत, पत्रकार सुद्धा, कॉन्ट्रॅक्टर सुद्धा. त्यांना त्यांच्याप्रमाणेच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मी सामावून घेतलेलं आहे, त्यांनी पण मला सामावून घेतलं. त्याच्यामुळे कधी कोणासोबत आरेरावी किंवा हातापाई करण्याचा कधी प्रसंग आलेला नाही. सर्वांची त्या सर्वांनी सगळ्यांनी तुम्ही सहकार्य केल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार.
अजिंठ्याच्या
सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील लोक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
पायथ्याशी
प्रचंड मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. काय भावना आहे आपल्या, काय वाटतं?
नाही, नाही, ही कार्याची पावती आहे. मी जे काम केलेलं आहे खात्यामध्ये, खात्याच्या बाहेर सुद्धा त्याची ही पावती मला मिळालेली आहे. त्याच्यामुळं पुढील भविष्यसुद्धा, आयुष्यसुद्धा अशाच पद्धतीनं जनतेसाठी आणि कुटुंबासाठी घालण्याचा प्रयत्न करणार.
अजिंठ्याच्या पायथ्याशी धम्मांचल म्हणून आपण फार मोठा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे.
नाही, समाजाचा प्रोजेक्ट आहे तो.
आता हा
मी त्याच्यात काही खारीचा वाटा आहे समजा त्याच्यामध्ये.
सेवानिवृत्तीनंतर आपल्याला पुरेसा वेळ मिळणार आहे, त्याच्यामुळे ते तो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होईल या दृष्टीने आपले
हो. हो, होईल होईल होईल. त्याच्यासाठी आम्ही परिषद फार सगळेच समाजातले जे लोक आहेत, उच्च म्हणजे विभूषित हे जे समाजातले लोक आहेत, सगळ्यांचं फार मोठं योगदान आहे तिथं. मी फक्त खारीचा वाटा उचललेला आहे. अठरा वर्षापूर्वी मी सिल्लोडला उपअभियंता, शाखा अभियंता असताना ती जमीन घेण्यापासून सुरुवात केली आहे. तर त्याचं आज मोठं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. साहेबांनी बी आता तिथं भीम पार्क आणि शिव पार्क सिल्लोडला अतिशय मेहनत घेऊन मंत्रालयामध्ये जाऊन त्याचा पाठपुरावा करून आता पूर्णत्वास म्हणजे सुरू होण्याच्या मार्गावर आहे. असे खात्यामध्ये काम करत असतो आम्ही.
कार्यकारी अभियंता येरेकर साहेब आहेत.
हो.
आम्ही ते पदावर असताना त्यांचं आम्हाला प्रवचन ऐकण्याचं, धम्मप्रवचन ऐकण्याची संधी मिळते.
हो.
आपण धम्मसेवेमध्ये एवढं अग्रेसर असताना आता आम्हाला तुमची संधी मिळेल का प्रवचन ऐकण्याची?
नाही, प्रवचन वगैरे मला करता येत नाही बरं का. बाकीचं जेवढं करता येतं तेवढं करू. Thank you, thank you very much.
D S Kamble साहेब सेवानिवृत्त झालेले आहेत आणि तो कार्यक्रम शासकीय कार्यक्रम मला या ठिकाणी करता आला आणि या शासकीय कार्यक्रमाला जी काही यशस्वीता आलेली आहे ते तुमच्या सगळ्यांच्या सहभागामुळे आलेली आहे. आणि मी कार्य कर करताना माझी शैलीच अशी आहे की मी कुठलाही उप उपअभियंता असो, अभियंता असो किंवा कर्मचारी असो, तो माझ्या पी डब्ल्यू डी फॅमिलीचा मेंबर आहे या भावनेतून काम करत असतो आणि त्याप्रमाणे वागत असतो. आज तुम्हाला त्याचं मूर्त रूप या ठिकाणी दिसलं असेल. कार्यक्रम जरी शासकीय असला तरी तो कौटुंबिक स्वरूपाचा कार्यक्रम झालेला आहे. याच्यामध्ये मुख्य जो पार्ट आहे, मुख्य जो सहभाग आहे माझे मित्र डी एस कांबळे साहेबांचा आहे. त्यांनी माझ्या विभागाची उपविभाग जो आहे तो समर्थपणे सांभाळलेला आहे आणि त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. असंच सहकार्य ते करत राहतील. रिटायर होणं हा एक भाग आहे, परंतु खऱ्या अर्थाने त्यांची सेकंड इनिंग सुरू झालेली आहे आणि मी त्यांना एक सहकारी आणि कार्यकारी अभियंता या नात्याने म्हणेन, त्यांनी आता धम्मकार्य, समाजकार्य आणि राजकीय कार्य करण्यास हरकत नाही असा मी त्यांना सल्ला देईन. आणि तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, आम्हाला पुढे तुम्ही जगासमोर मांडत आहात, तुमचेसुद्धा मी या ठिकाणी पी डब्ल्यू डी फॅमिलीमार्फत हार्दिक हार्दिक आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
येणाऱ्या